महाराष्ट्रातील वकिलांना कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत मिळत नाही म्हणून केरळ राज्य शासनाप्रमाणे महाराष्ट्र राज्य शासनाने ज्युनियर वकिलांना 5 वर्षांसाठी आणि सिनियर वकिलांना ज्यांचे वय 58 वर्षांपेक्षा जास्त आहे त्यांना आजीवन 10,000 रुपये प्रति महिना विद्यावेतन द्यावे. या मागणीसाठी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस विधी विभागाचे राज्य समन्वयक तथा मराठवाडा अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश नाईक यांच्यासह वकिलांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तिरडीवर झोपून अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. आपल्या या मागणीसाठी त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयात पत्र दिलेले होते आणि 8 दिवसात मागणी पूर्ण करण्यासाठी विनंती केली होती. ती पूर्ण न झाल्याने वकिलांनी तिरडीवर झोपून हे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
पर्यंत स्टायपन मिळालंच पाहिजे. ज्येष्ठ वकिलांना मानधन मिळालंच पाहिजे. ज्युनियर वकील यांना 5 वर्षापर्यंत स्टायपन मिळालंच पाहिजे. ज्युनियर वकील यांना 5 वर्षापर्यंत स्टायपन मिळालंच पाहिजे. ज्युनियर वकील यांना 5 वर्षापर्यंत स्टायपन मिळालंच पाहिजे. ज्येष्ठ विधिज्ञ यांना त्यांच्या वयाच्या 60 वर्षानंतर मानधन मिळालंच पाहिजे. ज्येष्ठ वकील यांना त्यांच्या वयाच्या 60 वर्षानंतर मिळालंच पाहिजे.
मागणी आमची एवढीच आहे की आमचे जे ज्युनियर वकील आहेत, जे लॉ पास आउट होऊन कोर्टामध्ये येतात, त्यांना महाराष्ट्र शासनाकडनं एक 10,000 रुपयाचं प्रतिमाह स्टायपेंड मिळावं, ही आमची एक ज्युनियर वकिलांसाठी प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आमचे जे सिनियर आहे, ज्यांचे 58-60 वर्ष झालेले आहेत, त्यांना वयाच्या 58-60 वर्षानंतर एक 10,000 रुपये प्रति महिना मिळावे, अशी आमची सिंगल लाईन मागणी आहे. ज्युनियर आणि सिनियरसाठी 10,000 रुपये प्रति महिना महाराष्ट्र शासनाने द्यावा, यासाठी आम्ही या तिरडीवरती झोपलेलो आहोत. कारण वकिलांची परिस्थिती आज रोजी अशी झालेली, 58-60 वर्षानंतर वकिलांकडे काम राहत नाही आणि त्यांचे शरीर पण थकतं. त्यांना एक आर्थिक मदत मिळून म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना थोडी जर मदत केली तर त्यांचं बाकीचं जे उर्वरित आयुष्य आहे ते सुखासमृद्धीनं जाईल.
जे महाराष्ट्रामधील सर्व वकील बांधव आहे त्यांच्यासाठी हे आंदोलन उभं केलं आहे. या आंदोलनामध्ये जे आमचे नवीन वकील असतात त्यांचं 5 वर्षापर्यंत त्यांना वकिली व्यवसायामध्ये आल्यावर 10,000 रुपये स्टायपन म्हणून मिळावं. तसेच जे आमचे सिनियर ॲडव्होकेट आहेत यांचं वय 58 वर्षापेक्षा जास्त आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या हयातीपर्यंत 10,000 रुपये मानधन मिळावं, यासाठी हे आंदोलन त्यांनी उभं केलं आहे. आणि हे आंदोलन त्यांनी तिरडी आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनासाठी मागील 2 दिवसापासून ते इथं बसलेले आहे. तसेच यापूर्वी त्यांनी शासनाला, विभागीय आयुक्तांना वेगवेगळे निवेदन दिले आहे, परंतु आजपर्यंत कुठलीही त्यांनी दखल घेतली नाही.